दाखल करण्यासाठी काय संदेश द्याल तुम्ही पाचची साडीचा दिसून काय संदेश देण्याचा प्रयत्न तुमचा माझं पूर्ण सोलापूर शहराच्या लोकांना एकच विनंती करायची आहे की जे आता जे लोकसभा निवडणूक चालू आहे आपण बघायला बघतो की प्रत्येकजण प्रत्येकच्या प्रमाणे शक्ती प्रदर्शन वगैरे करायला बघतात आपण तसं शक्ती प्रदर्शन वगैरे न करता ज्या काय सोलापूर शहराच्या नागरिकांच्या ज्या काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी मी जे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की आज सोलापूर शहराची अवस्था एक फाटकी झालेली आहे गेल्या अनेक चाळीस वर्षापासून आपण प्रत्येक जणाला निवडून दिलेलं आहे ते निवडून आल्यानंतर अनेक जणांनी आपला स्वतःचा सार्थ साधलेला आहे अनेक जनतेकडे त्यांनी दुर्लक्ष केले जे सोलापुराचे जे नागरिक आहेत ही एक जे युवक आहेत ज्या महिला आहेत आणि जे शेतकरी वर्ग आहेत त्या लोकांसाठी हे काही सुद्धा केलेले नाहीत माझं एकच विनंती आहे की मी जे आता लोकसभेचं अपक्ष उमेदवार फॉर्म भरत आहे कारण की ज्या काही समस्या आहेत ते लवकरात लवकर नागरिकांच्या सुटल्या पाहिलं आणि जनतेने सुद्धा मला माझ्याकडे लक्ष देऊन त्यांनी मी दहा वर्षापासून जे नगरसेवक असताना जे काम केले तळागाळापर्यंत आपण काम करत गेलेलं आहे आणि जे काम करणारा उमेदवार आहे त्या उमेदवाराच्या पाठीशी जनता राहावा असं मला वाटायला बघतं आणि अजून एक दुसरा मुद्दा म्हणायला गेला तर आपण बीडी बीडी कामगारांचा सुद्धा प्रश्न खूप मोठा प्रलंबित असल्यावर काय त्या महिला दिवसभर काम करायला बघता त्यांना किती दोनशे रुपये पगार राहायला बघते असं न बाळगता ज्या काही रोजगार आहेत युवकांचे मना पुण्या मुंबईला जायला बघते त्या पुण्या मुंबईला जायचं युवक आपले इमानतळ एवढं मोठं असताना ते सेवा चालू झाली नाही मोठमोठ्या फॅक्टऱ्या काम करायला यायला तयार आहेत सोलापूरमध्ये पण कोणीही तिथं दुर्लक्ष करत नाहीत तसं न बाळगता जनतेला मी एकच आव्हान देईल की मी त्यांच्यापर्यंत येणार आहे आता सध्या मी फॉर्म भरायला आलेली आहे आणि प्रॉपर सोलापूरची मी असल्यासारखी आहे कुठल्या उस्मानाबादची नाही ना कुठली बीडची नाही या मेन आणि सर्व नागरिकांना माहिती आहे की फुलारे मॅडम काय करू शकतात काय नाही मी प्रत्येक लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करील